अरे या वाऱ्याने मावळणारी जात ही आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. या वाऱ्याने मावळणारी जात ही आमची नव्हे. जब से हम तेरे आशिक हुए, आशिकी का मजा आ गया. प्यार को बंदगी जब से माना, ओ प्यार को बंदगी जब से माना. बंदगी का मजा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद स्वराजी, लाईक डन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. एक नंबर लाईक. जय भीम, जय भीम. कळा कडक निळा. जय भीम दादा, जय भीम. संजय दादा, तुमचा व्हिडिओ बघा का मी पण माझ्या कमेंट्स बंद झाल्या. सर्वांना मी सांगू इच्छितो की माझ्या कमेंट्स लिमिटेड झाल्या आहेत. मी लिमिटमध्येच कमेंट करू शकतो बा दिवसातून आणि सबस्क्राईब पण दिवसातून मी लिमिटेड करू शकतो. मला आता मिलिंददादा कांबळे यांनी सांगितलं, फोन आला होता मिलिंददादाचा. मी विचारत होतो, भाऊ, माझे कमेंट्स का बरं दिसत न, म्हणजे शो होत नाहीत, नाही का? मी बऱ्याच व्हिडिओला आज, बऱ्याच लोकांच्या व्हिडिओला आज कमेंट करून बघितल्या, तर कमेंटच शो होत नव्हत्या. म्हणजे मी कोण कमेंट शो करत होतो बरं का. संजय दादा, स्वरादी, ऐका तुम्ही. <clears throat> मी इकडनं कमेंट शो करत होतो बरं का, म्हणजे असं कमेंट टाकत होतो, पण तिकडे मी परत दुसऱ्या व्हिडिओला, परत त्या व्हिडिओला की कमेंट दिसत नव्हत्या बघा. माझ्या कमेंट दिसत नाहीत कोणाला. माफ करा बरं का, माझ्या कमेंट म्हणजे माझ्या कमेंट्स हाईड झाले बरं का. मी बऱ्याच लोकांनाच कमेंट केलेल्या आहेत. स्वराजी धन्यवाद लाईक. जय भीम, जय भीम, जय भीम. संजय दादा जय भीम तुम्हाला, निळा कडक भडक जय भीम दादा तुम्हाला पण. आणि चहा झाला आहे का भाऊ? हो, चहा वगैरे झालेला आहे, जेवण पण झालेलं आहे माझं. आज लवकर जरा जेवण केलं नाही का. जय भीम. 2 नंबर लाईक डन झाले दादा, आहे दादा. धन्यवाद, धन्यवाद दादा. देवानंद भाऊ जय भीम, नमो बुद्धाय भाऊ. देवानंद भाऊ, तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. देवानंद भाऊ, आमचे नाशिकचे देवानंद भाऊ, मानाचा जय भीम. धन्यवाद, धन्यवाद स्वरा दिदी. आणि देवानंद भाऊ लाईक डन, धन्यवाद देवानंद भाऊ. स्वरा दिदी जय भीम. दिलीप भैया क्रांतिकारी जय भीम भैया, क्रांतिकारी जय भीम आपको, जय भीम, नमो बुद्धाय. अमर दिलीप भैया आपको, दिलीप भैया क्रांतिकारी जय भीम आपको. रोशनी दीदी की लाइव चालू है क्या भैया? मैं अभी बाहर से आया तो वैसे ही लाइव चालू किया मैंने, किसका चेक भी नहीं किया, डायरेक्ट लाइव चालू किया. देवानंद भैया धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. भाऊ मी थोडा वेळ लाईव्ह आहे का दादा? हो हो शीतलताई, लाईव्ह. 22 नंबर लाईक डन. धन्यवाद शीतलताई, मनापासून धन्यवाद शीतलताई. सर्वांना धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. अरे या वाऱ्याने मावळणारी जात ही आमची नव्हे, या वाऱ्याने मावळणारी जात ही आमची नव्हे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. यार काय करू बी या मोबाईलचं, काय करू या मोबाईलचं या. ID pin करा की पिन केली तर ID. आत्ताच जस्ट नेटवर्क कटलं होतं, परत नेटवर्क चालू झालं. नेटचा प्रॉब्लेम, नेटचा इश्यू होता जरा. लाईव्हला लाईक डन करा, पटपट कमेंट करा भाऊ. लाईव्हवर असलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत, मनापासून सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. खूप खूप धन्यवाद वैभव दादा. वैभव दादा, जय भीम दादा. वैभव दादा, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. पण वैभव दादा, माझा नेटवर्क कधी पण कटू शकते बरं का वैभव दादा. वैभव दादा, माझा नेट बंद आहे, कधी पण बंद होऊ शकते. वैभव दादा, लाईव्हला लाईक डन करा. <clears throat> शीतलताई म्हणतात ओके, ID pin करा. ओके वैभव दादा, माझा नेटवर्क कधी पण म्हणजे असं कमी जास्त कमी जास्त आहे ना, पण नेट संपू शकते माझं. म्हणून ते म्हणून मी म्हटलं चला 5-10 मिनटं लाईव्ह घेऊ आता, जेवढं नेट आहे तेवढं. या वाऱ्याने मावळणारी जात ही आमची नव्हे. वैभव दादा Jay bhim, सब करा, रिटर्न करते. शीतलताई, तुम्हालाच मी ब्ल्यू देतो. वैभव दादा लय मोठे माणसं आहेत. शीतलताई, शीतलताई, तुम्हीच वैभव दादाला सबस्क्राईब करा, ते तुम्हाला रिटर्न करतील. माझा लाईव्ह प्रॉब्लेम आहे, माझा लाईव्ह प्रॉब्लेम. रेंज जात आहे का भाऊ? हो, जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे रे भाऊ. दादा सब, दादा माझे सब 20 निघून गेले, परत जा करायचे आहे दादा, परत परत जे करायचे आहे दादा. माझा नेटवर्क प्रॉब्लेम नाही, लाईव्ह प्रॉब्लेम चालू आहे माझे, की लाईव्हमध्ये कोणी जातच जास्त नाही दिसत. वैभव दादा, <clears throat> वैभव दादा, तसं नाही वैभव दादा, काय आहे माहीत आहे का, आता आपले.